नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. आज आपण असा एक विषय घेऊन आलोय जो घरातील सुख, समृद्धी, लक्ष्मी कृपा आणि पैशाचा प्रभाव वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, मनी प्लांट. काही घरात मनी प्लांट ठेवतात पैसा थांबतो, काही ठिकाणी कुंडी वाळते, तर काहींना असा अनुभव येतो ठेवताच अचानक काम जमू लागली. तर मुद्दा, मनी प्लांटचे योग्य दिशा कोणती, घरात नेमकं कुठे ठेवावे, कोणती चूक करू नये, फायदा किती आणि नियम कोणते, सगळं स्टेप बाय स्टेप जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी गुपित पाच मनी अट्रॅक्शन उपाय सांगणार आहे. मनी प्लांटची ऊर्जा प्रथम समजून घ्या. मनी प्लांट फक्त शो प्लांट नाही, वास्तू आणि फेंग शुईमध्ये हा वेल्थ मॅग्नेट मानला जातो, कारण यांच्या पानांमध्ये असतो green colour, growth energy, round leaf shape wealth symbol, climbing nature, success and progress sign. जिथे अशी ऊर्जा वाढते तिथे धनाचा प्रभाव थांबत नाही. मनी प्लांट ठेवण्याची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार सर्वात शुभ दिशा दक्षिण पूर्व आग्नेय कोन. आर्थिक स्थिरता, पैसा टिकून राहतो. पूर्व दिशा करिअर, संधी, कामांमध्ये गती. उत्तर दिशा व्यवसाय, नवीन इन्कम सोर्स. पश्चिम टाळावे, पैशाच अडचणी वाढ. बेस्ट डायरेक्शन दक्षिण पूर्व, साऊथ ईस्ट, धनलक्ष्मीची दिशा. तिथे मनी प्लांट ठेवल्यास घरात प्रॉस्पेरिटी एनर्जी आकर्षित होते. मनी प्लांट कुठे ठेवा व कसा ठेवावे? घरातील हॉल सर्वात उत्तम. विंडोजवळ, बाल्कनी ईस्ट साऊथ ईस्ट, कुंडी, काच किंवा हिरव्या बाटलीत ठेवल्यास फायदा दुगणा. मातीपेक्षा पाण्यात वाढवताना वेल्थ फ्लो वाढवतो. मनी प्लांट वर चढता राहिला पाहिजे, डाऊन डायरेक्शन अशुभ. जर प्लांट खाली झुकत असेल धनहानी संकेत. काय करू नये? कोरलेली पिवळेली पानं ठेवू नका, निगेटिव्ह वाढवते. दुसऱ्याच्या घरातून चोरून आणलेला प्लांट ठेवू नये. पश्चिम व वायव्य दिशा ठेवू नका. गुरुवारी शनिवारी छाटणी टाळावे. सुकलेले मातीमध्ये जास्त दिवस ठेवू नका. नेहमी पाणी स्वच्छ असावे. आठवड्यातून एकदा पाण्याने पुसा. रात्री बाहेर ठेवण्यापेक्षा घराच्या आत योग्य. फायदे: पैशाचा प्रभाव वाढवतो, घरातील वास्तुदोष कमी, मानसिक शांतता, रिलेशनशिपमध्ये बॉन्डिंग, वातावरण शुद्ध, oxygen, air purification, fire elements balance, घरातील वाद कमी, व्यवसायात नवीन प्रगती, प्रॉस्पेरिटी आरू वाढतो. जिथे हरित वाढते तिथे लक्ष्मी स्थायिक होते. गुप्त वेल्थ अट्रॅक्ट उपाय. हे पाच उपाय. ए पहिला, ठेवताना मनात इच्छा बोला, माझ्या आयुष्यात समृद्धी येवो. दुसरा, शुक्रवारच्या दिवशी लावा, देवी लक्ष्मीचा दिवस, शक्ती दुप्पट. तिसरा, लाल दोरा हिरवा रिबन बांधा, ग्रोथ एनर्जी ॲक्टिव्ह. चौथं, अकरा रुपये नाणे पाण्यात ठेवा, मनी अट्रॅक्शन सर्किट तयार होतं. पाचवं, दाराजवळ ठेवू नका, धन प्रवेशाऐवजी बाहेर जातो. तर मित्रांनो, मनी प्लांट फक्त सजावट नाही, तो घरातील आर्थिक प्रवाहाला दिशा देतो. योग्य ठिकाणी ठेवा आणि चुकीची टाळा, समृद्धी तुमच्या आयुष्यात येणारच. जर माहिती उपयोगी वाटली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Astro Abhirajला. धन्यवाद.